आझाद मैदानामध्ये काय दृश्य आहेत आपण पाहतोय, सध्या लाईव्ह दृश्यांमध्ये पाहतोय. शाळा कॉलेज सध्या आता सुरू होणार आहेत, त्यामुळे आंदोलन हाताबाहेर गेले असं निरीक्षण कोर्टानं दिलेलं आहे. आता ही दृश्य आपण थेट आझाद मैदानातली पाहतोय. आझाद मैदानाची कपॅसिटी बघायला गेला तर केवळ पाच हजाराची आहे, मात्र या दृश्यांमधनं तरी दिसतंय की पाच हजारांचं उल्लंघन झालेलं आहे, मर्यादा ओलांडण्यात आलेली आहे. या दृश्यांमधनं बघायला मिळते. सध्या आंदोलनकर्ते या ठिकाणी बसलेले आहेत आणि आमचे प्रतिनिधी माधव सावरकर त्या ठिकाणी आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधूया. माधव, आझाद मैदानामध्ये सध्या आंदोलनकर्ते शांततेत बसल्याचं बघायला मिळते, मात्र दुसरीकडे बघायला गेलं तर सीएसएमटी परिसरात एक हुल्लडबाजी पाहायला मिळतेय. सध्या आझाद मैदानामध्ये काय स्थिती आहे?
हे बघ, आता मोठ्या संख्येनं मराठी इथं जमलेले आहेत. काही वेळापूर्वीचं दृश्य आपण सध्या टीव्हीच्या स्क्रीनवर पाहतो आहे आणि आता या क्षणाची स्क्रीन अशी आहे की या ठिकाणी एक पेंडॉल उभारला जातोय. तो कायमस्वरूपी असा पेंडॉल आहे, कारण सलग तीन दिवसांपासून पाऊस होत होता आणि पावसामुळे मराठ्यांना इथे बसण्यासाठी अडचणी होत होत्या आणि त्यामुळे रात्री ही सगळी जागा चिखलमय झाली होती. त्या ठिकाणी ही खडी टाकण्यात आलेली आहे आणि आता मात्र इथं पेंडल उभारणीचं काम सुरू आहे आणि तो सुद्धा मुद्दा आज कोर्टामध्ये सांगण्यात आलेला होता आणि त्यामुळं आता कोर्ट सुद्धा या संदर्भात काय निर्णय घेतं, हे पेंडॉल उभारणीचं कायमस्वरूपी काम थांबवा म्हणतात की हे चालूच राहू दे असं म्हणतात, ते पाहणं तितकंच महत्वाचं आहे. आणि आता हे जे पेंडॉल काम सुरू आहे ते काम सुरू असल्यामुळं सगळे मराठे बाजूला थांबलेले आहेत आणि ही जी गर्दी आझाद मैदानातली होती ती आता C S M T बस स्थानक, रेल्वे स्थानक, त्यानंतर बी एम सी आणि त्याचबरोबर थिएटरच्या परिसरामध्ये गेलेली आहे आणि प्रत्येक ठिकाणी आपापल्या परीनं आंदोलक आंदोलन करतात. Manoj Jarange यांनी सांगितलं आहे की कुठली हुल्लडबाजी करू नका, माझ्यासाठी शांत बसा, काही दिवस आपल्याला शांत बसावे लागतील, शांत बसलो तर आपल्याला न्याय मिळेल. त्यामुळे कोणी कायदा हातात न घेता प्रत्येकाने आपापल्या परीनं आंदोलन करावं अशी भूमिका घेतलेली आहे. आणि या परिसरात सुद्धा मग इथं जे मराठे आहेत त्यांना सुद्धा ही जागा रिकामी करण्यात आलेली आहे. त्यामुळे हे आंदोलन आज थांबेल अशी शक्यता दिसत नाही असं काहीसं चित्र इथं तरी दिसतंय. कारण अद्यापर्यंत हायकोर्टामध्ये सुनावणी जरी सुरू असली तर सरकार पातळीवरून किंवा प्रशासकीय पातळीवरून कोणीही भेटण्यासाठी येणार आहे अशी माहिती अद्यापर्यंत आली नाही. आणि दुसरीकडे Manoj Jarange यांची तब्येत ढासळत चालली आहे, कारण आज सकाळपासून त्यांनी पाणी पिणं बंद केलेलं आहे आणि अशा स्थितीमध्ये पेंडॉल उभारणीचं काम सुरू झालेलं आहे आणि त्यामुळे हे आंदोलन किती दिवस अशाच पद्धतीने चालतं हाही एक प्रश्न आहे या सगळ्या आंदोलकांना पडलेला आहे.
नक्कीच माधव, सध्या तिथे अनेक आंदोलनकर्ते आपल्याला बघायला मिळते, तुम्ही त्यांच्याशी काही संवाद साधू शकता का? त्यांच्या प्रतिक्रिया काय आहेत त्या आपल्याला जाणून घ्यायच्या आहेत.
हे बघ, आता मी त्या पेंडलचा डी जो भाग आहे जिथं Manoj Jarange उपोषण करतायत त्या परिसरामध्ये आहे. काही आंदोलनकर्त्यांना बोलू. कुठून आलात तुम्ही? कुठून आलात? कुठून रडताय काय? कुठून आलात ताई? कुठून आलात?
बीडवरून बीडवरून बीड.
हा, बर, काय सांगाल? आज चौथा दिवस आहे उपोषणाचा, कोण बोलत?
आरक्षण पाहिजे आम्हाला, त्यांची अवस्था बघू वाटाना.
बर,
आरक्षण पाहिजे आम्हाला.
आरक्षण पाहिजे. पण एवढे मोठी गर्दी मुंबईमध्ये फिरते आहे. C S M T railway station सगळा ब्लॉक झाला आहे, बी एम सी आहे, थिएटरचा परिसर आहे. आता कोर्टामध्ये या पेंडल उभारणीच्या कामासंदर्भात सुद्धा प्रश्न उपस्थित केला जात आहेत.
पण मला सांगायचं ह्या सरकारला की हे लवकरात लवकरात मागण्या मान्य कराव्या, कारण की इकडं दादा उपोषणाला बसल्यात आणि आमचे बांधव तिकडं अटॅक येऊन ह्यांना त्यांना मरायला लागल्या, तर एवढी मोठी गर्दा झालेली आहे. ह्या सरकारनं लवकरात लवकर निर्णय घ्यावा. जर आमच्या दादाच्या केस, आमच्या दादाच्या शब्दामुळे आम्ही शांत आहोत. दादांच्या केसाला जर धक्का लागला तर मुंबई राहणार नाही, जळून खाक होईल आणि हे सिद्ध केल्याशिवाय आम्ही राहणार नाही. कारण की दादाची खूप तब्येत खालावायला लागली, त्यांच्या तोंडाला पाणी येईना, हातपाय थरथर कापायला लागले, तर मग आम्ही शांत आहोत म्हणून संत नाही.
त्यांनी तर तुम्हाला शांत बसायला सांगितलं, थोडं शांत बसा, संयम ठेवा.
संयम तर ठेवता पण ते तळमळत नाही हो दादांचा. खूप खूप आमचा भगवंत आमच्या दादाच्या वेदना जर वेळ आली तर आमच्या दादा आम्ही पाणी घेऊन आम्ही मरून जाऊ, पण आमची राहायची इच्छा नाही.
तुम्ही कुठून आलात?
मी कल्याणहून आली आहे. जय जिजाऊ.
पण मुंबई सगळी ब्लॉक झालेली आहे. आता कोर्टामध्ये या संदर्भात सुनावणी सुरू आहे. आंदोलनाच्या ठिकाणी अजून कोणी आलेलं नाही.
आमचे बांधव आज पाच दिवस झाले इथे वणवण फिरत आहेत. आपल्या गावाला तुळशीपत्र ठेवून, आपल्या घरावर तुळशीपत्र ठेवून इथं आले आहेत. हे जे सगळे मराठे दिसतात आहेत ना तुम्हाला, ते गरीब शेतकरी, मजूर, कामगार आहेत. ते काय बीएमडब्ल्यू मधनं आलेले नाही आहेत. त्याच्यामुळे त्यांच्या मुलांना जे शिक्षण शिकत आहेत त्यांना शैक्षणिक आरक्षण आणि इतर सगळं ओबीसी मधून पन्नास टक्के आरक्षण हे मिळालंच पाहिजे. हे जे गरीब दिसतात आहेत तुम्हाला, लाखो संख्या संख्येने आज मुंबईत आलेले आहेत, वणवण करत घरावर तुळशीपत्र ठेवून त्यांच्या आमच्या न्याय मागण्या हाकण्यासाठी पन्नास टक्क्याच्या आतलं ओबीसीतलं आरक्षण हे मिळालंच पाहिजे. त्यासाठी आज आमचे संघर्ष योद्धा इथं चार दिवस अन्न पाण्यावर राहतात आहेत. त्यांची तब्येत खालावत चालली आहे. संयम संयम म्हणजे काय? संयम ठेवायचा आता आम्ही की आमचं सगळं घर बार लुटून आम्ही इथं आलो आहेत, आमचे सगळे बांधव इथं आले आहेत आणि कसला संयम ठेवायचा आम्ही? अजून किती काळ आम्हाला हा संघर्ष करावा लागणार आहे? आता तरी डोळे उघडा सरकार आणि बघा ही अवस्था बघा आमच्या सगळ्या शेतमजुरांची, कामगारांची, आणि लवकरात लवकर आम्हाला न्याय मिळवून द्या. आम्हाला पन्नास टक्क्याच्या आतलं ओबीसीतलं आरक्षण हे मिळालंच पाहिजे.
तुम्हाला काळजी वाटते?
खूप खूप काळजी वाटते. आता काय बोलायचं, काळजी म्हणजे काय? आज आमचा संघर्ष योद्धा इथं आमचा मुलांचा म्हणजे काय करता करविता म्हणतात ना, ला, लाख मरावेत पण लाखांचा पोशिंदा जगावा, तशी आमच्याकडे इकडे परिस्थिती निर्माण झाली आहे आणि तुम्ही संयमाची भाषा करताय.
अ, माधव, नक्कीच यांच्या प्रतिक्रिया आपण पाहतोय कशा पद्धतीने अ, भावनिक साथ घालतायत. आंदोलन करताना अश्रू अनावर झालेले आहेत. त्यांचे नेते जरांगे पाटील गेल्या तीन दिवसांपासून उपाशी आहेत. आज तर त्यांनी पाण्याचा देखील
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.